जय महाराष्ट्र. मराठा तितुका मिळवावा आणि महाराष्ट्र धर्म वाढवावा हे जणू ब्रीदच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्षाला दिलं आणि संपूर्ण महाराष्ट्रभरच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये संघटनेचं काम वाढत गेलं. आता एक विचार केला तर मराठा हा शब्द त्यांनी कोणत्या उद्देशाने वापरला हा संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. मराठा म्हटलं की त्यांनी तो प्रांतवाचक म्हणून तिथं शब्द वापरला आणि ज्यावेळेस प्रांतवाचक म्हणून शब्द वापरला जातो त्यावेळेस सगळ्या ज्या सीमा आहेत त्या सगळ्या सीमा ओलांडून महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी काम करण्याचं काम वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केलं आणि संपूर्ण देशभर शिवसेनेचा इवलंसं रोपटं लावलं होतं त्याचा वटवृक्ष करण्याचं काम त्यांनी केलं. त्याचप्रमाणे जय महाराष्ट्राचा जयघोष करत संघटना वाढत गेली आणि खऱ्या अर्थानं आज खरी शिवसेना जी आहे, जी वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्राला या देशाला दिली, ती शिवसेना खऱ्या अर्थानं पुढं नेण्याचं काम तुमचे आमचे सगळ्यांचे नेते, महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय नेते, अनाथांचा नाथ एकनाथ, ज्यांना अनाथाचा नाथ ही उपाधी जनतेतून दिली गेली, जनतेतून बहाल केली गेली, असे एकनाथजी शिंदेसाहेब शिवसेना पुढे घेऊन जाण्याचं काम करत आहेत. आणि आज या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते माननीय तानाजी सावंतसाहेब हे मोठ्या ताकदीनं एकनाथजी शिंदेसाहेबांसोबत काम करत आहेत. परंतु परवा एक गोष्ट घडली, आपसात विरोधाभास निर्माण करणारा एक व्हिडिओ पक्षाचे प्रवक्ते म्हणून ज्यांची नुकत्याच मागच्या पंधरवड्यामध्ये निवड झाली त्यांनी एक केला आणि त्या व्हिडिओमध्ये बोलत असताना बोलले की स्वतः सावंतसाहेब निवडणूक लढवत असतील खासदारकीची धाराशिव लोकसभेची तरी लढवावी, आणि जर नसेल तर आम्ही त्यांचे पुतणे जर ते त्यांच्या पुतण्याला जर तिकीट देत असतील तर आम्ही पक्षाचं म्हणजे त्यांना जिल्ह्यात फिरू देणार नाही. तर मला वाटतंय की आत्ताच मी जय महाराष्ट्र हे जे ब्रीद आहे त्या ब्रीद तुम्हाला सगळ्यांना समजून सांगितलेलं आहे. तर मुळात म्हणजे तिकीट कुणाला द्यायचं, कुणी मागणी करायची, मागणी कुणी करायची हा लोकशाहीनं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, तो मला दिला, इथं बसलेल्या प्रत्येकाला दिला आहे. परंतु तिकीट कुणाला द्यायचं हे सन्माननीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब, महायुतीतील दोन्ही घटक पक्ष असणारे, त्या दोन्ही घटक पक्षाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस असतील, तसेच ह्या जिल्ह्याचा विषय आल्याच्यानंतर ह्या जिल्ह्यामध्ये लोकसभा कोण लढवणार ह्या जिल्ह्याचे वरिष्ठ नेते तर ठरवतीलच, परंतु सर्वे सर्वा ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे तानाजी सावंतसाहेब त्याचा निर्णय घेतील. परंतु विरोधाभास परस्पर निर्माण करणारा हा व्हिडिओ आला. पक्षाचे प्रवक्ते असणारे योगेशजी केदार ते खरं तर पक्षाचे प्रवक्ते आहेत, परंतु मी एक गोष्ट त्यांना सांगू इच्छितो या माध्यमातून की ज्यावेळेस आपल्याकडं पक्षाच्या प्रवक्तेपदाची जबाबदारी येते त्यावेळेस तुमच्या व्यक्तिगत महत्त्वाकांक्षा, आशा, अपेक्षा काही ज्या असतील त्या बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं पक्षाची भरभक्कम भूमिका मांडण्याचं काम तुम्ही ह्या स्टेजवरून केलं पाहिजे, त्या विचारपीठावरून केलं पाहिजे. परंतु त्या दिवशीच्या तुमच्या बोलण्यातून तुमचा कुठेतरी व्यक्तिगत काहीतरी गोष्टी दिसून आल्या, परंतु त्याचा उलट परिणाम असा झाला की जिल्ह्यातलेच आपल्या शिवसेना पक्षातील काही पदाधिकारी योगेश केदार यांच्या विरोधात बोलायला लागले. खरं तर घटना घडली परवा दिवशी, परंतु मागच्या 2 दिवसामध्ये बरेचसे व्हिडिओ आपापसात तयार झाले. परंतु काही अतिउत्साही कार्यकर्ता असतात, ते आपापल्या नेत्याला खुश करण्याचं काम करत असतात. जी योगेश केदार यांनी भूमिका मांडली की बाहेरचा उमेदवार इथं चालणार नाही, परंतु मला एक गोष्ट इथं निश्चित सांगायची आहे, ह्या जिल्ह्याचा भकास करणारे, तेरणा सहकारी साखर कारखान्याची राख रांगोळी करणारे, स्वतः कधीही पिठाची चक्कीसुद्धा न उभा करू शकलेले ह्या जिल्ह्याचे सध्याचे चालू असणारे खासदार, ज्यांना निवडून आणण्यासाठी तन मन धन लावून तानाजी सावंत साहेबांनी प्रयत्न केले, त्या खासदारांनी या जिल्ह्यामध्ये त्यांच्या गावामध्ये साधी पिठाची चक्कीसुद्धा उभी केली नाही. परंतु ह्याच तानाजी सावंत साहेबांनी सोलापूरचे जरी असले तरी आपल्या धाराशिव जिल्ह्यात येऊन हजारो लोकांना तेरणा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आणि भैरवनाथ शुगर समूहाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. बऱ्याच गोष्टी आहेत. आपल्याही मराठवाड्यातले कित्येक आमदार आहेत, आज मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये असतील काही लोक आमदार आहेत. आपल्याच लातूर जिल्ह्याचे स्थानिकचे प्रॉपर असणारे बालाजी कल्याणकर साहेब आज हे ठाण्याला अंबरनाथ इथून आमदार आहेत. ज्याची खरंच कीर्तिमान त्याच्या मागे समाज राहतो आणि जो काम करतो त्याच्या मागे समाज इथून पुढे ह्या धाराशिव जिल्ह्याचा समाज कायम पाठीशी राहील. परंतु माझा आजच्या ह्या पत्रकार परिषद घेण्याऐवजी आम्ही एक आज या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला एकच सांगू इच्छितो, इथं प्रांतवादासारखं संकुचित विचारसरणी घेऊन कुणीही काम करू नये. हा महाराष्ट्र तुमचा आमचा सगळ्यांचा आहे आणि त्या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आणि एक शेवटी एकच गोष्ट सांगतो की जी योगेश केदारांनी केलं आणि त्याच्यानंतरही त्यांच्या विरोधात 3-4 व्हिडिओ आले, हा व्हिडिओ कोणाच्याही विरोधात काम करण्यासाठी नाही, तर आपापसातली मतभेद विसरून सगळ्यांनी एकत्र येऊन शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत भरभक्कम पाठीमागे आपण तुम्ही आम्ही काम केलं पाहिजे. तानाजी सावंत साहेबांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, याच्यासाठी हे करतोय. परंतु इथून पुढच्या काळामध्ये जर कोणी अशाच पद्धतीचं पक्ष शिस्तभंग करण्याचं काम करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये पक्ष शिस्तभंगाची कारवाई करण्याचं काम आम्ही पक्ष नेतृत्वाला बोलून त्याच्या विरोधात पक्ष शिस्तभंगाची कारवाई करण्याचं आम्ही काम करू. एवढंच बोलून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.